अखिल भारतीय महात्मा फुले, अखिल भारतीय
Hello hello, check one, hello.
Hello hello. Akhil Bharatiya Mahatma Phule Samata Parishad व सकल ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला तुमचे आमचे सगळ्यांचे श्रद्धास्थान, ओबीसीचे तारणहार, आमचे नेते आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. व्यासपीठावर माजी मंत्री, या जिल्ह्याचे लाडके नेते आदरणीय धनुभाऊ देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. व्यासपीठावर या ठिकाणी ओबीसी चळवळीत काम करणारे आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी आमदार, ज्यांनी सातत्याने साहेबाच्या खांद्याला खांदा देऊन ओबीसी चळवळ मोठी केली, असे आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर कांबळे साहेब असतील, धोंडे साहेब असतील, हके साहेब असतील, शब्बीर अन्सारी साहेब आजारी असताना देखील या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. या सर्व मान्यवरांचं आणि ओबीसी चळवळीमध्ये काम करणाऱ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज ओबीसी महामेळावा घेण्यामागची भूमिका आपली, जो 2 तारखेला GR निघाला होता, जो GR Hyderabad gazette, त्या गॅजेटमुळे आज ओबीसी समाज अडचणीत आलेला आहे. ओबीसीचं शैक्षणिक आरक्षण केलंय, सामाजिक आरक्षण केलंय आणि राजकीय तर गेलंच गेलं या ठिकाणी. म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांनी एक भूमिका घेतली आणि या गॅजेटला विरोध करण्यासाठी 5 रिट याचिका दाखल केलेल्या आहेत. आज या ठिकाणी पुढची दिशा आणि दशा काय ठरवायची आपल्याला, हे ठरवण्यासाठी या व्यासपीठावर सर्व मान्यवर नेते मंडळी उपस्थित राहिलेले आहेत. आज या ठिकाणी सांगतो, जे पद्धतीने बोगस कुणबी नोंदी निघत आहेत, आज काही लातूर असेल, धनुभाऊ आपल्या जिल्ह्यात पण काही ठिकाणी सकाळी 10 वाजता अर्ज दाखल करायचा आणि 5 वाजता सर्टिफिकेट घ्यायचं, ही जी हुकुमशाही चाललेली आहे, ही हुकुमशाही तुम्हाला आम्हाला बंद करावं लागेल यावेळेस. त्यामुळे ताकदीने आपल्याला यांच्यासोबत उभं टाकायचं आहे. आदरणीय भुजबळ साहेब गेले 40 वर्ष ओबीसी समाजासाठी काम करतात. मंडल आयोगाची अंमलबजावणी करावी म्हणून भुजबळ साहेबांनी लढा दिला. मंडल आयोगाची अंमलबजावणी करून घेतली आणि कुठंतरी आपल्या पदरात आता काहीतरी पडत होतं. परंतु या शेजारी बसलेले उपोषणकर्ते आपले, ज्यांना बुद्धीची अक्कल नाही, कीव नाही, त्यांना किंमत नाही.